मी माजी आमदार उषा दराडे, बीड. परवा विखे पाटलांचं एक स्टेटमेंट पाहिलं, वाचलं, ऐकलं की पवार साहेबांनी मराठा समाजाचं नुकसान केलं अशा प्रकारचा आरोप त्यांनी केला. त्याच्याही अगोदर जरांगे पाटलांनी हाच आरोप केला. सध्या महाराष्ट्रामध्ये असं चाललंय की पवार साहेबांना टार्गेट करायचं आणि ह्या सगळ्याच्या पाठीशी या राज्याचे मुख्यमंत्री आहेत हे बघायला हातच्या काकणाला आरशा कशाला असं म्हणण्यासारखी ही गोष्ट आहे. एक तर मराठा ओबीसीमध्ये भांडणं लावून दिली, ते भुजबळ साहेब अजितदादांच्या गटामध्ये आहेत, ते जरांगेच्या विरोधात बोलतात. ओबीसी आणि मराठा वर्षानुवर्ष महाराष्ट्रामध्ये आनंदाने जगत आलेला आहे. पवार साहेबांनी कधीही राजकारणात जातीचं केलं नाही, धर्माचं केलं नाही. सर्व जातीच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व, अनेक वर्ष राजकारणामध्ये नेतृत्व. विखे पाटील, तुमच्यासारखे मराठी नेते जर महाराष्ट्रामध्ये नसते ना तर शरद पवार पंतप्रधान झालेले दिसले असते, यशवंतराव चव्हाण सुद्धा पंतप्रधान झालेले दिसले असते. छत्रपती शिवरायांना तुमच्यासारख्यांनी सोडलं नाही, तुम्ही काय पवार साहेबांना सोडणार? पवार साहेबांचं तुम्ही काही वाकडं करू शकत नाही. हा महाराष्ट्र वाचवायचा असेल तर पवार साहेबच वाचव.